धाकटा खांदा गावात महायुतीच्या प्रचाराचा धडाका केंद्रात आणि राज्यात सत्ता मग पनवेलच्या विकासाला कशाची भीती रामशेठ ठाकूर पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभा क्रमांक चौदामधील धाकटा खांदा या गावामध्ये महायुतीच्या प्र उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा आणि कोपरा सभेचे आयोजन करण्यात आले होते प्रसंगी लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर आणि माजी नगराध्यक्ष उपस्थिती या होती यावेळी ढोल ताशांच्या गजरात आणि पुष्पवृष्टी करत महायुतीच्या नेत्यांचे व उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत केले विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक रामशेठ ठाकूर सभेला संबोधित करताना रामशेठ ठाकूर म्हणाले की भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहे पनवेल हे सध्या विकासाचे केंद्रबिंदू ठरत असून महानगरपालिका क्षेत्रात पायाभूत सुविधांची कामे अत्यंत वेगाने सुरू आहेत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी आणि आरपीआय महायुतीचे उमेदवार सतीश दत्ता पाटील रेणुका भगत आणि हुसेन काजी या चार प्रचाराच्या चार उमेदवारांच्या प्रचाराकरता करता महायुतीच्या आज आपण ही रॅली काढलेली आहे आणि या रॅलीमध्ये उपस्थित असलेले जयम मात्रे पक्षाचे चारही पक्षांचे सर्व ज्येष्ठ नेते कार्यकर्ते आणि धाकटा खांदा खांदा या परिसरातील सर्व नागरिक नागरिको आणि गावकऱ्यांनी आपला जो अतिशय उत्साह प्रचंड असं स्वागत केलं आहे त्याबद्दल मी पहिल्यांदाच अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो अभूतपूर्व असा हा उत्साह आहे अबाल वृद्धांचा लहान सुद्धा अतिशय मोठ्या उत्साहानं आपलं स्वागत केलं जात आहे केली जात आहे ओवाळणी केली जात आहे चारही उमेदवार आपले जे आहेत आपल्याला इथं दिसत भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी आणि आरपीआय आय ही महायुती जी आहे हे आपल्या विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवत आहे पालखीला पण आमंत्रण देतात आपल्याला पालखीला पण यायचं आहे नंतर नाचायचं आहे दोन वेळा पालखीत आणि निवडून आल्यावर दोन्ही वेळा आपल्याला भरपूर नाचायचं आहे आपल्याला कल्पना आहे या देशानं आज तिसरी आर्थिक सत्तेच्या दृष्टीनं जगामध्ये तिसरी आर्थिक सत्तेनं प्रगती केलेली आहे आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होत आहे अनेक अनेक सुविधा तिथं आज दिल्या जात आहेत आणि त्याच्यामुळं आपल्याला एक कल्पना येईल की सर्वांच्या मध्ये निवडणुकीत उत्साह आहे आणि भाजपा महायुतीच्या माग सर्व ताटपणानं उभं राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळं आज या गावामध्ये आपल्याला चांगला प्रतिसाद मिळतोय प्रत्येक गावात प्रत्येक गल्लीत प्रत्येक कॉलनी मध्ये आपल्याला बिल्डिंग मध्ये हे चारही उमेदवार जे आहेत हे अतिशय कामाचे आहेत प्रत्येकानं दाखवलेलं आहे आणि याच्या पुढं आमदार प्रशांत ठाकूर आणि महायुतीच्या सर्व उमेदवार खाली आपले मोदी साहेब आणि फडणवीस साहेबच्या आदेशाप्रमाणे आपल्याला पाहिजे त्या सुविधा इथे मिळू शकतात अनेक प्रोजेक्ट आपल्याला आलेले आहेत पुढे येत आहेत तरी आपण सर्वांनी भाजपच महायुक्तीच चिन्ह ह्या इथे चारी लोकांचं आपल्या कमळ आहे त्या कमळ चिन्हा बटन दाबायचं आहे आणि महायुतीला प्रचंड मतांनी उडून द्यायचं आहे मला खात्री आहे तुम्ही सर्व हे काम चोखपणानं कराल आणि सोळा तारखेला मोठ्या प्रमाणात नासायला तुम्ही पुढे याल आज वेळ कमी आपल्याला त्यामुळे आपल्याला पुढे जायला पाहिजे धन्यवाद